परम दशसहस्त्र महासंगणकाच्या निर्मितीमध्ये दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ यांना 2024चा पुण्यभूषण पुरस्कार देण्यात आला. करेक्ट आन्सर आहे डॉक्टर विजय भटकर. तर पहा, त्यांच्याबद्दल महत्त्वाच्या काही IMP point बघूया. शास्त्रज्ञ डॉक्टर विजय भटकर यांना 2024चा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. संगणकाच्या क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल 2024चा पुण्यभूषण पुरस्कार आज ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर विजय भटकर यांना जाहीर करण्यात आला आहे. महासंगणकाचे जनक म्हणून त्यांचा नावलौकिक. पुण्यभूषण फाउंडेशनतर्फे हा पुरस्कार दिला जातो. स्थापना बघा पुण्यभूषण पुरस्काराची केव्हा झालेली आहे? तर 1989ला झालेली आहे. संस्थेचे अध्यक्ष कोण आहे? तर डॉक्टर सतीश देसाई आहे. पहिला पुण्यभूषण पुरस्कार कोणाला दिलेला आहे? महत्त्वाचा पॉईंट IMP आहे, नोट करून ठेवा, पंडित भीमसेन जोशी यांना. नेक्स्ट प्रश्न पहा, विश्व क्षय दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर याचा आन्सर आहे करेक्ट 24 मार्च. पुढील प्रश्न बघूया. तर पहा, मार्च महिन्यातील सर्व महत्त्वाचे दिनविशेष आपण बघणार आहोत. तर पहा, 1 मार्च शून्य भेदभाव दिवस, विश्व नागरिक सुरक्षा दिवस. 3 मार्च विश्व वन्यजीव दिवस, विश्व श्रवण दिवस. 4 मार्च राष्ट्रीय सुरक्षा दिवस. 6 मार्च घाना स्वतंत्रता दिवस. 7 मार्च जन औषधी दिवस. 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस. त्यानंतर बघा, 10 मार्च CISF स्थापना दिवस, आंतरराष्ट्रीय महिला न्याय दिवस, असे 2 दिवस आहेत 10 तारखेला. त्यानंतर 11 मार्च वर्ल्ड प्लेबिंग डे, 12 मार्च मॉरिशस दिवस, 13 मार्च धूम्रपान निषेध दिवस, 14 मार्च विश्व किडनी दिवस, विश्व मानव दिवस, 15 मार्च आहे विश्व उपभोक्ता दिवस, 16 मार्च आहे राष्ट्रीय टीका दिवस, 17 मार्च आहे पॉट ट्रिक दिवस, 18 मार्च आहे आयुध निर्माण दिवस, 19 मार्च आहे इंटरनॅशनल क्वालिट्स डे, ठीक आहे, क्वालंटाईन्स डे. त्यानंतर बघा, 20 मार्च विश्व चिमणी दिवस, विश्व प्रसन्नता दिवस, विश्व मौखिक दिवस, स्वास्थ्य दिवस, इतके 20 मार्चला आहे. त्यानंतर बघा, 21 मार्च विश्व कविता दिवस, 22 मार्च विश्व जल दिवस. 23 मार्च पहा विश्व मौसम विज्ञान दिवस. त्यानंतर बघा, विश्व मौसम दिवसाची थीम का होती? तर at the front line of climate action, हे IMP point आहे, थीम विचारण्यात येते, तर थीम लिहून ठेवा. शहीद दिवस, त्यानंतर 23 तारखेला शहीद दिवस सुद्धा मनवला जातो. सत्याच्या अधिकारासाठी आंतरराष्ट्रीय दिवस सुद्धा मनवला जातो. नेक्स्ट प्रश्न पहा, नेक्स्ट प्रश्न, कोणाला फिलिस्तीनच्या प्रधानमंत्रीच्या रूपात नामांकित केले आहे? मोहम्मद मुस्तफा. ठीक आहे. पुढील प्रश्न पहा, USAने पेट्रोलवर चालणाऱ्या कारच्या विक्रीवर केव्हापासून बंदी घालण्याची घोषणा केली आहे? तर 2035. नेक्स्ट प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघाने रूस आणि कोणत्या देशाच्या ॲथलीटला पॅरिस ऑलिम्पिक खेळाच्या उद्घाटन समारोहामध्ये राष्ट्राच्या परेडमध्ये भाग घेण्यापासून बंदी घातली आहे? तर बेलारूस. याचं करेक्ट उत्तर आहे बेलारूस. आता बघा, यांना खेळामध्ये भाग घेऊ शकतात, म्हणजे हे ऑलिम्पिकमध्ये भाग घेऊ शकतात, पण जे ऑलिम्पिकमध्ये देशाचा जो झेंडा असतो तो घेऊन आणि त्यांचं परेडमध्ये भाग घेऊ शकत नाही फक्त. ठीक आहे. तर रूस आणि कोणता देश आहे? बेलारूस, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पहा. तर पहा, ऑलिम्पिकचे काही महत्त्वाचे फॅक्ट बघूया आपण. तर पहा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघाची स्थापना केव्हा झालेली आहे? महत्त्वाचा पॉईंट IMPI लिहून ठेवा, 23 जून 1894. त्यानंतर बघा, हेडक्वार्टर लुसान स्वित्झर्लंड, हे सुद्धा विचारण्यात येते. अध्यक्ष थॉमस बॅच, सर्वच पॉईंट IMPI लिहून ठेवा. पॅरिस ऑलिम्पिक किती नंबरचा आहे? तर 33 नंबरचा आहे. यानंतरचा 34वा कुठे होणार आहे? तर लॉस अँजेलिस USAला होणार आहे. TCS अशा प्रकारचे प्रश्न नक्की विचारतात. पहिला ऑलिम्पिक केव्हा झालेला होता? 1896 एथेन्स ऑलिम्पिक झालेला होता. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारताकडून ध्वज विभाग कोण आहे? तर शरद कमल. आणि हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Table tennis. ऑलिम्पिकमध्ये नवीन किती गेम आलेले आहे? तर 4 गेम आलेले आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये हे सांगायचं की नेमके 4 गेम कोणते आहे ते सांगा, गुगल सर्च करून सांगा, पुस्तकातून सांगा. जर तुम्ही सांगितलं तर तुमचाच एक प्रश्न नक्की होईल विद्यार्थी मित्रांनो क्लिअर. पुढचा प्रश्न पहा, इस्रोने पुष्पक विमानाची यशस्वी चाचणी कोठे घेतली? तर याचं करेक्ट उत्तर आहे चित्रदुर्ग, कर्नाटक येथे. विनय कुमारला कोणत्या देशातील भारतीय राजदूत म्हणून नियुक्त केलं आहे? तर योग्य उत्तर असणार आहे रूस. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या राज्य सरकारने बॅगलेस ला सुरुवात केलेली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे मध्य प्रदेश. नेक्स्ट प्रश्न पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार ऑर्डर ऑफ the Druk Gyalpo मिळाला आहे? तर करेक्ट उत्तर आहे भूतान.
माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना मिळालेल्या काही महत्त्वाचे अवॉर्ड बघूया. तर पहा, Champion of the Order Fiji देशाकडून मिळालेला मे 2023ला. त्यानंतर बघा, रिपब्लिक ऑर्डर पलाऊ देशाकडून मिळालेला आहे मे 2023ला. आणि अमेरिकेकडून कोणता मिळाला आहे? लेगिन ऑफ the merit 2020ला मिळालेला आहे. भूतानने Order of the Druk Gyalpo या आपल्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सन्मानित केले आहे आणि हा पुरस्कार प्राप्त करणारे मोदी हे पहिले विदेशी नेते आहेत, हे लक्षात ठेवा. Very very important point. Next प्रश्न पहा, थॉमस स्युलिक कोणत्या देशाचे राष्ट्रपती बनले? तर याचं करेक्ट उत्तर आहे ऑस्ट्रिया. पुढील प्रश्न पहा, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा. राज्यात 4 नवीन पुस्तकाचे गाव कोणते? तर याचं करेक्ट उत्तर आहे नवेगाव, वेरूळ, पोंभुर्ले, अंकळ खोप. तर पहा, वेरूळ हे पुस्तकाचे गाव कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर छत्रपती संभाजीनगर खुलताबाद तालुकामध्ये आहे. त्यानंतर बघा, नवेगाव बांध पुस्तकाचे गाव कुठे आहे? तर गोंदिया जिल्हा, तालुका अर्जुनी, मोरगाव येथे आहे. आणि पोंभुर्ले हे पुस्तकाचे गाव कुठे आहे? तर सिंधुदुर्ग जिल्हा, तालुका देवगड. पूर्ण पॉईंट लक्षात ठेवा. त्यानंतर नेक्स्ट गाव बघा, अंकळखोप पुस्तकाचे गाव सांगली जिल्हा, पलूस या गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. नेक्स्ट महत्त्वाचा प्रश्न पहा, विश्व आध्यात्मिक महोत्सवाचं आयोजन कोठे केलं गेलं? तर याचं करेक्ट उत्तर आहे अयोध्या. पुढील नेक्स्ट प्रश्न पहा, विराट कोहलीने 17व्या IPLच्या उद्घाटन सामन्यात 12,000 T20 धावा पूर्ण केल्या असे करणारा तो कितवा खेळाडू बनलेला आहे? तर 6वा खेळाडू बनलेला आहे जगामध्ये आणि भारताकडून हा पहिलाच खेळाडू बनलेला आहे. तर दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा. तर पहा, जगामध्ये सर्वात जास्त रन बनवणारा खेळाडू आहे क्रिस गेल 14,562, शोएब मलिक आहे 13,360, त्यानंतर किरॉन पोलार्ड आहे 12,900, एलेक्स हेल्स आहे 12,319, डेव्हिड वॉर्नर आहे 12,065 आणि त्यानंतर विराट कोहलीचा नंबर लागतो. आणि पॉईंट लक्षात ठेवा, कारण की भारताकडून 12,000 रन पूर्ण करणारा विराट कोहली हा पहिला खेळाडू आहे आणि जगामध्ये 6वा. पुढील प्रश्न पहा, कोणत्या बँकेने पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय ऑलिम्पिक संघासोबत साझेदारी केली आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे येस बँक. पुढील प्रश्न पहा, नेदरलँडच्या इरास्मस पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित केले आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे अमिताभ घोष. पुढील प्रश्न पहा, कोणाला सरस्वती सन्मान 2023 मिळाला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे प्रभा वर्मा.
जागतिक हवामान दिन कधी साजरा केला जातो? तर याचं करेक्ट उत्तर आहे 23 मार्च. तर जागतिक हवामान दिनाची थीम काय आहे? तर हवामान कृतीच्या अग्रभागी. जगभरात 23 मार्च हा दिवस जागतिक हवामान दिन म्हणून साजरा केला जातो. हवामानाची स्थिती जाणून घेण्यासाठी का आणि त्याचा सकारात्मक नकारात्मक परिणाम जाणून घेण्याच्या उद्देशाने जागतिक हवामान संस्था 1950मध्ये स्थापन केली गेली. त्यानंतर बघा, 1873मध्ये व्हिएन्ना इंटरनॅशनल मेटिओरॉलॉजिकल काँग्रेसमधून स्थापन झालेल्या आंतरराष्ट्रीय हवामान संघटनेत IMO त्याचे मूळ आहे. दरवर्षी WMO या दिवशी थीम निश्चित करते. तर कोण निश्चित करते? WMO. जागतिक हवामान संघटनेचे एकूण 193 सदस्य देश प्रांत आहे. याची मुख्यालय कुठे आहे? तर जिनिव्हा येथे आहे. 2023-24ची थीम आपण बघितली, हवामान कृतीच्या अग्रभागी आहे. ही थीम हवामान बदल आणि त्याच्या संभाव्य आपत्तीजनक परिणामाविरुद्ध कारवाईची तातडीची गरज अधोरेखित करते. पुढील प्रश्न पहा, हैतीमधील अडकलेल्या भारतीयांच्या सुटकेसाठी सुरू केलेले ऑपरेशन कोणते आहे? तर ऑपरेशन इंद्रावती. त्यानंतर बघा, ऑपरेशन गंगा, ऑपरेशन कावेरी आणि ऑपरेशन राहत हे कशासाठी आहे ते बघूया. तर बघा, ऑपरेशन गंगा युक्रेनमधील भारतीयांना परत आणण्यासाठी राबवण्यात आलेलं होतं. त्यानंतर बघा, ऑपरेशन कावेरी सुदानमधील गृहयुद्धामुळे अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी राबवण्यात आलेलं होतं. त्यानंतर ऑपरेशन राहत येमेन देशातून भारतीयांना सुरक्षित परत आणले. तर हे काही ऑपरेशन आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या देशाने ऑप्टिकल 6 हा सॅटेलाइट प्रक्षेपित केला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे जपान. नेक्स्ट प्रश्न पहा, समान नागरी संहिता लागू करणारे भारतातील तिसरे राज्य कोणते बनले? तर कोणते बनले? आसाम. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्यात पदवी अभ्यासक्रमाला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा ग्रॉस एनरोलमेंट रेशो GER किती आहे? तर 34.9 आहे.